अकोला जिल्ह्यातील महानगरपालिकेच्या हद्दीत येत असणारे पश्चिम झोन या ठिकाणी स्वाती इंडस्ट्री या ठिकाणी 80 ते 90 कामगार या ठिकाणी आज काम करतात, परंतु काही नोटीस नसताना 15 ते 16 कामगारांना आज कामावरून काढले. काही कारण नसताना या कामगारांना कामावरून काढले. दुसरी गोष्ट की या कामगारांना वेळेवर पगार दिला जात नाही, यांचा पीएफ वेळेवर होत नाही. हे कामगार लाखो करोडो रुपये या ठिकाणी टॅक्स गोळा करून या कंपनीच्या घशात टाकतात, परंतु हा कंपनीचा पैसा नेमकं जाते कुठे आणि या कामगारांना वेळेवर पगार का होत नाही, हा महत्वाचा मुद्दा आहे. म्हणून आम्ही आज या कंपनीत थेट आलो आणि कामगारांना तुम्ही का काढलं यावर आज आम्ही कंपनीच्या सर्व मालकांना आम्ही धाऱ्यावर धरले. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की कोणाही कामगारांना आम्ही कामावरून काढलं नाही, परंतु आज महत्वाचा प्रश्न हेच आहे की या कामगारांना त्यांचा वेळेवर पगार झाला पाहिजे, कामगारांना वेळेवर त्यांना जे काही आज त्यांचं हे हक्काची मजुरी आहे ते भेटली पाहिजेत, हेच आम्ही मागणी करतो. अन्यथा मोठं तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय आम्ही राहणार नाही हा इशारा देतो. आणि तात्काळ सगळं अकोला जिल्ह्यातील सगळ्यांनी या गोष्टीवर दखल घेऊन हा मोठा भ्रष्टाचार आज उघडकीस आणला पाहिजे, हेच या माध्यमातून आवाहन करतो. जय महाराष्ट्र.